एखाद्या निवडणुकीमध्ये MIMला मतं मिळाली याचा अर्थ असा होत नाही की इथली जनता जनार्दन सगळे MIMच्या पाठीशी आहे. का गेले ते त्यांना विचार, तुम्ही का गेले? त्यांची ताकद खूप असती तर ते निवडूनच आले असते ना. ट्रेन raosahbdanve रेल्वेमंत्री आले असते कदाचित आत्ता तर वचपा काढला असं म्हणता आलं असतं. त्यांचा वचपा तिकडं जालन्यातच निघूनही लागला तर तिकडं कुठं जाते दिल्लीत वचपा काढायला.
दुसरी देण्याची मागणी झाली आणि रेल्वे मंत्री, केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं आम्ही sambhajinagar साठी नवीन वंदे भारत देतोय, ती जालन्याहूनच सुटणार.
मग ती नवीन वंदे भारत नांदेडला द्या ना, आमची जुनी आम्हाला राहू द्या. तुमचा काय प्रॉब्लेम आहे का?
जुनी राहू दे.
जुनी राहू द्यायला तुमचा प्रॉब्लेम आहे का काही? मग संपला ना विषय. आम्ही म्हणलं आमची आम्हाला जुनी राहू द्या ना, नांदेडला द्या ना नवी.
आमचं काय ते
प्रश्न असा आहे, वंदे भारत इतकं महाग गाडी आहे, तिकीट परवडणार नाही, सर्वसामान्य नागरिक आपल्या मराठवाड्यात आहे, तर याच्यासाठी जनशताब्दी गाडी गेली, तपोवन या गाड्या सकाळी सुरू व्हाव्यात असं का नको?
आपण तसं वेगळं पत्र दिलंय.
कारण भाजपवाले तर उद्योजकांसाठीच मागणार सगळं चांगल्या चांगल्या गाड्या.
हे वंदे नाही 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 तसं नाही, तसं नाही. यांच्या प्रश्नाचं उत्तर होतं माझं. तुमच्या प्रश्नावर मी आधीच बोललो की मी ऑलरेडी sambhajinagar ला आणि जालन्याला सेपरेट mumbai ला जाणारी ट्रेन सुरू करा आणि आपल्या वेळेप्रमाणे करा. जसं संध्याकाळी तरी निघाली पाहिजे, नाही तर सकाळी अर्ली मॉर्निंग तरी निघाली असं.
कारण की आपल्या सगळ्याच गाड्या पळवल्या गेल्या.
सर, ट्रेन बंद करून रावसाहेब दानवेंनी वचपा काढण्याचा प्रयत्न केलाय का त्यांची सूत्र वापरून, त्यांचा इगो सॅटिस्फाय?
नाही ट्रेनचा ऐका ना, ट्रेन raosahbdanve रेल्वेमंत्री आले असते कदाचित आत्ता तर वचपा काढला असं म्हणता आलं असतं. त्यांचा वचपा तिकडं जालन्यातच निघूनही लागला तर तिकडं कुठं जाते दिल्लीत वचपा काढायला.
परस्पर तुम्ही काढलेलं आहे, तुमच्यामुळे काढलं गेलं आहे.
हां हो
बरं सर, जिल्ह्यावर येऊ आपण. आता तुम्ही पूर्ण खांदेपालट केली, इथं नवीन अध्यक्ष भेटले जिल्ह्याला.
हा हा
महानगरपालिका आणि जिल्हा परिषद तोंडावर आहे. अजूनही काँग्रेसमध्ये दमखम दिसत नाहीये. विशेष म्हणजे मुस्लिम वोट बँक तुमच्याकडे यायला तयार नाही आहे. तुम्ही काय नियोजन केलंय पुढचं?
दलित वोट बँक आहे, दलित वोट बँक तुमच्याकडे नाही.
मुस्लिम हां नाही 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 असं तुम्हाला वाटतं. देशभरात दलितांनी, मुस्लिमांनी, OBCनी आणि जनरल लोकांनी लोकसभेमध्ये आमच्या बाजूने कौल दिला. तुम्हाला असं कसं अजून कळेना? जर तसं नसतं तर आमच्या 40 जागेहून 100 जागा झाल्या असत्या का लोकसभेच्या?
विधानसभेला काय झालं?
विधानसभेत
सर, जिल्ह्यावर बोला आपण, जिल्ह्यावर, जिल्ह्यावर, जिल्ह्यावर बोला.
विधानसभेला काय झालं? मग विधानसभेला काय झालं?
जिल्ह्यावरच बोलतोय मी,
मग विधानसभेला कुठे गेला निकाल?
मी जिल्ह्यावरच बोलू लागलो. ऐका ऐका, मी जिल्ह्यावर बोलतोय. महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी खैरे साहेबाला दिली होती, जेवढे मतं त्यांना मिळाले ते मिळाले. सो शेवटी तो जनमताचा कौल आहे. उमेदवार आवडला मला नाही आवडला हे मतदाराच्या हातात आहे, तुमच्या आणि माझ्या हातात आहे का? पण जर खैरे साहेबाची जागा सोडली तर राज्यभर, एकच मिनटं साहेब, राज्यभर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला 35 ठिकाणी राज्यात निवडून दिलं.
मग याचा अर्थ काय झाला? आमचा पारंपरिक मतदार हा काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या बाजूने होता आहे.
पण मतदारांचा विश्वास तुम्ही 6 महिने पण टिकवू शकले
नाही नाही, त्याच्या पुढे बोला ना मग, मी आता त्याच्यावर येतो ना. तुम्ही एकदा हे झालं की हे झालं का तुमचं आता?
ईव्हीएमवर या,
त्याचं कारण दुसरं आहे ते सांगितलं.
हां, ते सांगतो ना मी, त्याच्यावर येतो ना.
ईव्हीएमवर या आणि
तुम्हाला माझ्याकडून जे काढायचं ते मी सांगतो.
सर,
निवडणूक आयोगावर बोला.
सांगूनच टाका आता.
ईव्हीएम आणि निवडणूक आयोगावर बोला.
काय म्हणले? कोणतरी काय बोलत होतं.
जिल्ह्यात काँग्रेस खूप ICU मध्ये आहे सर सध्या, ग्राउंड रियालिटीमध्ये. तुमच्याही लक्षात आहे ते गोष्टी. त्याला बळकट करण्यासाठी तुम्ही कोणकोणते नवीन स्टेप घेतलेले आहेत?
हे बघा या.
आमच्या सूत्रांची अशी माहिती आहे की नगरपालिकेपूर्वी काँग्रेस फुटणार आहे.
हां
काही कार्यकर्ते नाराज आहे अजून पण.
हां,
त्यालाच लागून दुसरा प्रश्न असा आहे, शहराची कार्यकारिणी कधी जाहीर करणार?
बर,
आणि सर, नेते मंडळी थांबवा आता, बस झाले समोर, आम्हाला जागा नाही राहिली आता.
हो हो, थांबवलं. आता कोणाला आत नका येऊ देऊ, पत्रकार परिषद झाल्यावर बोलवा.
नाही. तिघांना 5-6 फूट त्यांना रिकाम्याच ठेवा.
सर, सर बोला सर.
यांचा एक प्रश्न होता यांचा की 6 महिने आपण मतदाराचा विश्वास का नाही टिकवला? त्यालाच धरून यांचा प्रश्न होता की निवडणूक आयोगावर बोला, त्यालाच धरून यांनी प्रश्न हां
ईव्हीएम मशीनवर बोला.
EVM machine.
हां, तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, विधानसभेमध्ये त्याच्यावरही बोलतो,
जिल्हा महत्वाचा.
हा हा बरोबर.
त्याच्यामध्ये आपण या प्रश्नाचं सविस्तर उत्तर खऱ्या अर्थाने आदरणीय राहुल गांधी साहेबांनी दिलेलं आहे. तरी पण मी एकदा आपल्याशी बोलतो की त्या दिवशी जे मतदान झालं ते 4 वाजेपर्यंत किती झालं, 5 वाजेपर्यंत किती झालं आणि नंतर पेट्या बंदपर्यंत किती झालं याचा आम्हाला खुलासा करा. ते निवडणूक आयोग म्हणला आम्हाला तुम्हाला खुलासा देता येणार नाही. काय प्रॉब्लेम आहे द्यायला हो? का मतदान वाढलं अचानकपणाने एवढं? संध्याकाळी एका तासामध्ये 50 लाख 75 लाख असं मत लाखात वाढायला लागल्यावर कसं वागायचं आपलं ते सांगा ना मला. एक मुद्दा हा आहे. दुसरं, 2024 लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार यादीत किती मतं वाढले? पूर्वी 5 लाख वाढत होते, आता किती वाढले? तुमच्याच पेपरला सगळ्यांना आकडे वाचले मी, वाढले की नाही? हा दुसरा मुद्दा. तिसरा विषय अजून एक त्याच्या पुढचा की मी तुम्हाला अजून सोपं करून सांगतो. लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक एका ठिकाणी एकत्र झाली maharashtra राज्यामध्ये, ती म्हणजे नांदेडला बाय इलेक्शनमध्ये. दादा ऐका, नांदेडला बाय इलेक्शन झालं लोकसभेचं, आपले लोकसभेचे खासदार दिवंगत झाले, निधन पावले, त्याच्यावर दुसरा बाय इलेक्शनला त्यांचा मुलगा दिला आणि ती निवडणूक लोकसभेच्या आणि विधानसभेच्या बरोबरीने झाली. आकडे काढा, मी तुम्हाला त्याचा खुलासा करतो. 2 लाख मतं लोकसभेच्या उमेदवाराला कमी झाली आणि 2 लाख मतं ही विधानसभेच्या उमेदवाराला 6 मतदारसंघातले जास्त झाली. मला सांगा, तुम्ही मतदान करायला आज गेल्यानंतर बटन दाबायला गेल्यावर एका मशीनचं बटन दाबतो माणूस आणि दुसरीचं दाबत नाही. असं कधी मतदार करतो का हो? मतदानाला गेल्यावर उमेदवारच नाही पटला तर माणूस नोटाचं बटन दाबेल. 2 लाख मतं पडेल साहेब. एका एका विधानसभा मतदारसंघात जवळजवळ 35-35 हजार मतं, 30-30 हजार मतं हे लोकसभेला कमी मिळाले आणि विधानसभेला जास्त मिळाले. याचा अर्थ तुम्ही काय काढला माहीत नाही, पण मी हा काढला की लोकसभेच्या मशीनमध्ये घोटाळा केलेला नव्हता, विधानसभेच्या मशीनमध्ये केलेला होता.
कोणी केला? कोणी केला?
निवडणूक आयोगाने आणि सरकारने, सत्ताधारी लोकांनी.
सर, माझ्या प्रश्नाचं
सर, गोरंट्याल जे आहे ना, भाजपमध्ये गेले आपल्या.
उत्तर द्या.
यांचा एक प्रश्न राहिला.
जिल्ह्यामध्ये काँग्रेस ICU व्हेंटिलेटरवर आहे.
हो.
विधानसभेनंतर महानगरपालिका आणि झेडपीला तुम्ही सामोरे जात आहे, पण तसं पक्षाचं संघटन दिसत नाही. सूत्रांची माहिती अशी आहे की शिंदे गटाकडे काँग्रेसचा एक गट फुटून जाऊ शकतो, अस्वस्थता वाढलेली आहे.
बर
त्यांना आळा घालण्यासाठी आणि संघटन वाढवण्यासाठी तुम्ही आता कोणते स्टेप घेणार आहात?
बर बर शहराचं का ग्रामीणचं बोलताय तुम्ही?
दोन्ही, दोन्ही सर, दोन्ही सांगा.
दोन्ही पण
दोन्हीकडचे लोक शिंदे गटात चालले.
हा,
बर बर बर
शक्यता आहे, चालले नाही,
शक्यता आहे.
बर हा, नाही, आता तुम्ही तर प्रश्नार्थकच बोलणार ना, आम्हाला बोलतो करायचं असेल तर.
प्रश्नार्थ.
तर आपण जे सांगितलं तशी परिस्थिती अजिबात काँग्रेसची नाही, ना पूर्वी होती ना आज आहे. काँग्रेसने खूप स्थित्यंतर पाहिले. काँग्रेसने 78-79 पाहिले, काँग्रेसने 2004 पाहिले. काँग्रेस आत्ता पुन्हा एकदा पाहते की 2024पर्यंत आपण काय होतो, 18 19ला काय होतो, 14ला काय होतो, याचा जर सगळा लेखाजोखा आपण समोर मांडला तर उद्याच्या परिस्थितीमध्ये जनता जनार्दन काँग्रेसच्या पाठीशी आहे. तुम्हाला एक गोष्ट परत एकदा सांगतो. राहिला प्रश्न संघटनेतल्या कामाचा, संघटना इथून पुढच्या काळात प्रदेशाध्यक्ष म्हणून विधानसभेच्या नंतर बदल करण्यात आला, लोकसभेच्या नंतर, आणि आता यांना केलं आहे हर्षवर्धन सपकाळांना. त्यांनी सगळ्या जिल्हाध्यक्षांची कार्यशाळा घेतली. परत आता उद्याच्या 7 आणि 8 तारखेला कार्यशाळा लावलेली आहे. त्या सगळ्या कार्यशाळेला
7 आणि 8 औरंगाबाद, sambhajinagar.
सगळ्या राज्याच्या मुंबईला त्या कार्यशाळेमध्ये आपल्या सगळ्या संघटना बांधणीच्या दृष्टीने, हा नाही 11-12ला खडकवासल्याला कार्यकारिणीची आहे जे प्रदेशच्या, पण या जिल्ह्याची आणि तालुक्याची मुंबईला 7 आणि 8 तारखेला आहे.
खडकवासला
तर मला आपल्याला सांगायचं हे होतं की येणारा काळ हा काँग्रेसचा आहे. मी तुम्हाला सांगून ठेवतो, कोण शिंदे गटात गेला आणि कोण कोणत्या गटात गेला, हे गटात जाणारे खूप लांब चालले, पण लोकसभेच्या निकालच्या अगोदर लोक कुठं कुठं गेले आणि परत लोकसभेचा निकाल लागल्यावर इकडं आले, लोकसभेला निकाल इकडं लागल्यावर इकडं आले, विधानसभेत लागल्यावर परत तिकडे गेले. हे जे उडते पंछी आहे ना, हे काय मग तिकडे तिकडे जात राहणार आहे. याला राहुलजी म्हणतात स्लीपर सेल. हे लोक जाणारे येणारे आम्हाला फार काळजी नाही.
सर, मुस्लिम आणि दलितांचं वोट बँक कसं हे करणार?
MLC मध्ये त्यांनी पैसे घेऊन घेतले.
मुस्लिम आणि दलितांचं वोट बँक तुमच्याकडे कसं वळवणार? कारण की विधानसभेमध्ये मध्यचं आणि पूर्वचं जर बघितलं तर 80-80 हजार वोटिंग झालेलं आहे तुमच्या विरोधात.
MIM पण मजबूत आहे शहरात.
नाही नाही, ऐका ऐका, मला परत एकदा सांगायचं आहे, आपल्या जिल्ह्यातले दलित, मुस्लिम, इवन जनरल आणि OBC हे सगळे मतदार
MIM मजबूत आहे अशा ठिकाणी.
अभ्यास केला नाही ना निवडणूक.
हळूहळू हळू काँग्रेसच्या बाजूने वळत आहे. एखाद्या निवडणुकीमध्ये MIMला मतं मिळाली याचा अर्थ असा होत नाही की इथली जनता जनार्दन सगळे MIMच्या पाठीशी आहे. मी आपल्याला परत एकदा सांगतो, ज्या वेळेला मी लोकसभेला उभा राहिलो तर मला इथल्या सगळ्या मंडळीने आग्रह धरला होता, काळेसाहेब तुम्ही sambhajinagar औरंगाबादची लोकसभा लढा. परंतु पक्षाने महाविकास आघाडीमध्ये ती जागा शिवसेनेकडे गेली, मग मला जालन्याला जावं लागलं. हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मी वेगळं सांगायची गरज नाही. पण तरीसुद्धा ही जागा निवडून आली असती, शिवसेनेने उमेदवारी खैरे साहेबाला दिली, त्यांच्या पक्षाची उमेदवारी आम्ही वाटप करू शकत नाही, त्यांनी का दिली का नाही दिली वगैरे. परंतु निश्चितपणाने मागच्या वेळेला ते उमेदवार होते, 25 वर्ष का 20 वर्ष ते खासदारही राहिले.
तर तुम्ही सांगता, मुद्दा हा चाललाय की दलित आणि मुस्लिम वोट
परत
दलित मुस्लिम नाही, त्याच्यात एक मुद्दा आहे का काँग्रेस इथे लढलीच नाही ना पक्षचिन्हावर, मग तुम्ही कसं काय म्हणता दलित आणि मुस्लिम विरोधात गेले?
तुमच्याकडे झाले. करण्यासाठी काय योजना आहे पुढं?
ते सगळे सगळे शिवसेना आणि इतरच लढले.
विधानसभेला लढली ना सर? पटेल सर, पटेल सर, विधानसभेला पूर्वमधून लढली, विधानसभेला
विधानसभा
मग
पूर्वातून काँग्रेसला मतदान किती?
विधानसभेला फक्त पूर्व बी
MIM
पूर्वाला मतदान किती?
नव्हती ना,
जे मतदार तुम्ही खैरे
आणि
पूर्वमध्ये सुद्धा काँग्रेस नव्हती, पूर्वमध्ये सुद्धा काँग्रेस नव्हती.
साहेबांच्या पाठीशी उभे केले नाही असं म्हणण्याचा अर्थ होतो.
बरं डॉक्टर साहेब, प्रश्न असा आहे, जिल्ह्याची कार्यकारिणी बदलली, शहराची बदलल्या जाणार का?
तुम्ही अभ्यास करा ना, फक्त फुलंब्रीमध्ये थोडं काँग्रेस होती.
शहरात काँग्रेसचे शहर अध्यक्ष चांगलं काम करतायत, बदलले जाणार का?
परवा परवा जेव्हा 7 आणि 8 तारखेला मुंबईमध्ये कार्यशाळा प्रदेशाध्यक्ष घेतील त्यावेळेला सविस्तर निर्देश प्रदेशाध्यक्ष देतील, त्याप्रमाणे संघटनेची बांधणी सुरू होईल.
दुसरा विषय असा आहे, आपण आता राज्यावर गेलात, mumbai बॉम्बस्फोट असेल, मालेगाव बॉम्बस्फोट असेल, भाजपने आरोप केलाय याला जबाबदार काँग्रेस आहे. हे जे सुटलेत,
काँग्रेसने माफी मागावी.
बॉम्बस्फोटाला जबाबदार काँग्रेस आहे का सुटले त्याला काँग्रेस जबाबदार आहे?
नाही नाही, बॉम्बस्फोटाला नाही, आरोपी सुटायला जबाबदार काँग्रेस आहे.
मग हायकोर्ट सुप्रीम कोर्टात जा ना, मग का नाही जात?
जाणारच ना मग, मी तेच सांगू लागलो ना.
हे काय सरकार काय
सरकार मला एक एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
नाही, मालेगाव प्रकरण त्यांनी सुप्रीम कोर्टात गेलं पाहिजे,
सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री ज्याने असं बोलायला नाही पाहिजे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, की एखाद्या घटनेमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि त्याच्यातले आरोपी निर्दोष सुटताय, त्यांनी असं स्टेटमेंट करायला पाहिजे होतं की मी काही आमच्याकडून कमी पडलं असेल साक्षीदार देताना किंवा इव्हिडन्स देताना, तर आम्ही निश्चितपणाने त्याच्यावर साकल्याने परत संशोधन करू, विचार करू आणि सुप्रीम कोर्टात आम्ही आमचं अपील दाखल करू. हे त्यांनी स्टेटमेंट करायला पाहिजे होतं.
कारण की NIA कडे ती केस गेली.
का उठलं सुटलं सगळे आरोप काँग्रेसवर लावून मोकळं व्हायचं?
सर, काल जे काँग्रेसमध्ये नवीन जखम झालेली आहे गोरंट्याल नावाची, ती नाराज करणारी आहे.
तुमच्या मतदारसंघात
नाही नाही, काही नाराज नाही,
तुमच्या मतदारसंघातली कार्यकर्ते अस्वस्थ आहेत.
ते सगळे स्लीपर सेल आहेत.
काय नाही. हां, या उत्तर मिळालं बा.
ते
आपण खासदार असताना
नाही, सांगा सर काहीतरी गोरंट्याल.
लोकांना प्रभावित करा.
माझा प्रश्न आहे,
नाही, का गेले ते ते सांगा ना.
आपण खासदार असताना.
ते अशोक चव्हाणांमुळे गेले का?
आपण खासदार असताना.
MLCच्या निवडणुकीतच गेले
का गेले ते त्यांना विचार, तुम्ही का गेले? मी असं म्हणेल की काँग्रेस पक्षाच्या ते गेल्याने
तुम्ही गेल्यामुळे, ते गेल्यामुळे तुमची ताकद कमी झाली.
असं त्यांची ताकद खूप असती तर ते निवडूनच आले असते ना,
झाली मागे आलं,
ते निवडून नसते आले का?
यावेळेला आले मागे.
त्यांच्या लक्षात आलं की आपली ताकद कमी होते म्हणून तिकडे जायचं काम पडलं.
दुसरा एक मुद्दा आहे, तुम्ही आता खताचा मुद्दा उपस्थित केला, खताचं आवंटन बरं कमी आहे. maharashtra म्हणून सगळे खासदार एकत्रित येऊन रसायन मंत्र्यांना कधी भेटणार, त्यांच्याकडून खताचं आवंटन आपलं कसं वाढवून देणार आणि आपल्याकडं तातडीनं खत कसं उपलब्ध होणार?
आम्ही विरोधी पक्षातले सगळे खासदार JP Nadda साहेबाला भेटलो, निवेदन दिलं, परंतु सत्ताधारी पक्षातले लोक दम नाही धरत, पाय धरत नाही एखादं निवेदन नेऊन सरकारच्या विरोधात द्यायला. तरीसुद्धा आम्ही सगळ्याला घेऊन पुन्हा एकदा जाणार आहे.
सर, तुम्ही खासदार झाल्यानंतर 1 वर्ष 1 महिना आज झालेला आहे. तुमच्या जालन्यामध्ये 50 शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि sambhajinagar मध्ये 88 शेतकऱ्यांच्या आत्महत्या गेल्या वर्षभरात झालेल्या आहेत. कसं बघताय सर, अपयश कुठे आहे?
या सरकारचं ते अपयश आहे, ते अपयश जनतेसमोर उघडं करण्यासाठी परवाच आम्ही काँग्रेसचे maharashtraतले सगळे खासदार एकत्र येऊन लोकसभेच्या पायऱ्यावर प्रोटेस्ट केलं, आंदोलन केलं, ती प्रेस नोटही पाठवली आणि त्याच्यात आमची भावना एकच होती, ती म्हणजे शेतकऱ्याला कर्जमाफी करा, शेतकऱ्याचे शेती पिकाला दर द्या आणि त्याला त्याच्या शेताला पाणी द्या, रात्रीच्या ऐवजी दिवसा वीज द्या आणि त्याच्या मुलाला शिक्षण द्या. एवढं जरी नीटनेटकं काम आपण केलं तर 100% शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबतील.
माझा एक प्रश्न,
परंतु दुर्दैवाने रम्मी खेळणारा कृषी मंत्री जर या सरकारने दिला तर शेतकऱ्याचे काय हाल होतील मला सांगा.
माझा एक केवळ sambhajinagar काँग्रेस आणि MIM, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
दादा, शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम झालेली आहे.
ना एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, तुमच्या प्रश्नाचे 3 उत्तर दिले मी, यांचं काय म्हणणं आहे?
नाही, प्रश्न आम्हाला बी विचारू द्या.
sambhajinagar स्पेशल केस म्हणून, कारण काँग्रेस कोणाबरोबर युती करत नाही, आघाडी करत नाही, एकला चलोच्या नारा. इथल्या महापालिका निवडणुका लक्षात घेता MIM आणि काँग्रेस हे कधीतरी एकत्र येऊ शकेल का जागा वाढवण्यासाठी?
त्यांची त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला हर्षवर्धन सपकाळ साहेब देतील, कारण तो पॉलिसी मॅटरचा भाग आहे, राज्यामध्ये काय करायचं, देशात काय करायचं. आता मी असं विनंती करेल आपल्या सगळ्यांना, आपल्या जिल्ह्याचे प्रश्न आहेत तर जरा नवीन अध्यक्ष झाले यांच्यासोबत आपण चर्चा करावी.